चौक भरलेला आहे आणि लग्नी सोमवाराचा एक चौक भरला. असे दोन माया आराधनाथ, रेवळनाथ, महालक्ष्मी, भैरी
सोमवारच्या उपासाला उपास करी नेमले 12.
तर मंडळी बघा, उपासकरी मंडळींना काय काय जेवायला आहे. भात आहे इकडे, इकडे आहे भाजी फणसाची. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा मी कोकणचा निशा यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज मी आलो आहे आमच्या गावातील रहिवासी प्रफुल्लदा मोडकले याच्याकडे. तर त्याच्या लग्नाचा सोमवार आहे. तर मला दाखवतो कशा प्रकारे सोमवार केला जातो आमच्या गावामध्ये. तर पारंपरिक पद्धत कशी असते ती. तर चला मग, तर आता आम्ही आलो आहे त्याच्या घरी. हे बघा, हे त्याचं घर आहे प्रफुल्ल दादाचं. तर त्याचा आज लग्नाचा सोमवार आहे. हा बघा आमचा प्रफुल्लदा इकडे आहे. तर त्याच्या आज लग्नाचा सोमवार आहे. आमच्याकडे एकूदा आहे आणि इकडे बघा सर्व उपासकरी लोक आहेत. तर मी पण उपासकरी आहे. तर आमच्या इकडे सर्व उपासकरी आहेत मंडळी.
अरे टोपी पण नाही आम्हाला दिली.
तर कशा प्रकारे पद्धत बघा आमच्याकडे आहे. आणि सर्व सामग्री आहे. अशा प्रकारे सर्व सामग्री घेतली जाते. तर इकडे आता आई कणं काढते.
काय काय लागतं साहित्य ते बघा लागेल.
तर इकडे असे कणे काढलेले आहेत. इकडे आता आमचे सर्व उपासकरी मंडळी आहेत बसलेले सर्व.
वडाचं पान असलं ते खाली ठेवून त्याच्यावरती ठेवा झाड दुपारे.
इकडे बघा सुपामध्ये सर्व साहित्य घेतलेले आहे.
साहित्य दाखवा जरा. काय काय लागतं ते. नाही तर आपल्याला बघायचं मग काय आणायचं नाही.
तांदूळ, नारळ, पानं, सुपारी.
हा, ते सामान बोल बाबा, दाखवा जरा काय काय लागतं ते.
पुढे ठेव.
तर हे बघा, हे सर्व सामग्री आहे घेतलेली सर्व.
करायचं आहे तर मग अर्धं सामान ठेवायचं.
देवाचं कार्य आहे.
हात जोड, हात जोड.
जय सद्गुरू.
अरे तुम्ही हात नाही लावला.
या सगळ्यांना लावित.
या बघा आमच्या वहिनी आता सर्व उपासकरी मंडळींना टीका लावत आहेत.
अजून लागणार आहे नारळ बाबा. पाचच लागणार ना?
जरा.
तीर्थ.
तीर्थ नाही.
काहीच की काय ते सांगा.
हे बघा रे.
काय करायचं तो तरी सांगा.
काय तर
हे मार्गाने नाही करायचं तो.
हा?
5 मिनिट तयार कर ना इथे.
अरे सदा नुसता सदा राहतोय बसून.
ही सुरुवात चालली.
तर आता मंडळी तुम्ही पाहू शकता, आता ते चौक भरतायत. तर हे बघा कशा प्रकारे आमच्याकडे पद्धत आहे चौक भरण्याची.
ए, तो काढले, तो कशासाठी?
अरे हा किशोर, हा असा आहे.
हा?
तुला चांगला चौकोन.
असं दुमट की थांब, थांब, उतर.
काय पाच
तर आता मंडळी चौक भरतायत. तर हे बघा पद्धत कशी आहे आमच्याकडे चौक भरण्याची.
तांदूळ घेतले.
तांदूळ आम्ही घेऊ?
नाही. हात लावा तू पण घे.
हर.
पाचव्यांदा सोड.
अरे पिंट्या पण आहे हो.
मला सांगितलं नाही आवाज दे.
बारा नको.
घेतलं, पेटवलं अगरबत्त्या. नाही पेटवलेल्या. तुम्ही पेटवा.
पेटवू नको.
नाही पेटवून ठेवते.
हा उतर रे.
ए, तिकडे निरंजन लाव.
देवासमोर नारळ ठेवा.
दिला इथे तयार करायला.
थांब, तो आधी हा बहुते देतो आम्ही, माहिती आहे आम्हाला.
मग थांबा जरा 2 मिनिट.
अगरबत्तीचं स्टँड बघा, प्रत्येकाकडे आहे. हा, तिकडे बरं आहे त्याचे.
तिकडं नाही.
आहे, आहे, त्याच्यामध्ये.
अरे ते गेल्या वर्षी गिफ्ट घरातच भेटलं.
ते तसं ते हे केलं, चिटिंग होती रे तसे ते.
आणखी एक पान द्या.
फक्त एक.
आहे बघा हे.
मग
तिथं ठेव.
हा, ठेव कुठे तरी.
तिथं ठेव.
ते.
हा, ठेव तिथे.
देवाला लावली तिथे अगरबत्ती. हा घ्या देवाची ठेव.
हा घे. ए ए, दोन तीन अगरबत्ती लाव त्या.
नाही.
मग तिकडे पण ठेव ना.
काय अरे
काय मग हे ठेव.
चालतील ना, 21 रुपये असेल तरी चालतील, 5 रुपये.
असू दे, असू दे.
हे काय, हे काय?
ते चाल कोण घेत नाही म्हणून ते
ठीक आहे. नाही अरे मामा हे दे.
मध्ये ही.
कुठे मी ठेवले.
ही खंडाची सुपारी घ्या.
आता ते तिथे ठेव इथे.
खंडाची सुपारी घ्या.
हे त्यांना परतच जाणार म्हणजे 50 500 ठेवलं तरी चालतील.
मूर्त्या हे करायला वापरतात. मूर्त्याची कास्टिंग करायला.
अरे ते हे करंडा दे.
ए, तो ते करंडा दे तो.
नको.
जाणार ना?
नाही, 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 नाही.
उद्या नाही, उद्या
चौकावर टाका, नमस्कार करा, समाप्त.
अरे हे आले हा.
ओ बाबा, कापूस कुठे?
कापूस तिथंच खाली बघ. अरे त्याच्यात
चांगला डोकाडी एक.
ही वाट वाट ठीक आहे.
अरे ही वात आहे, ही वात नाही, ती वात नाही.
थांबा, थांबा, मी देतो, मी देतो, मी देतो.
छोटासा पाट आहे.
अबं चंदन उघडताना चंदनाच्या खाली आहे बघ.
करंडा दे.
हा, पाट आहे.
कुठं मग?
हो बाजूला.
आम्ही येतो.
समोर कापसात पिशवी आहे ही बघ.
खाली आहे चंदनाच्या.
अरे कापूस नाही तिथं.
चंदनाचं स्थान आहे, त्याच्या खाली आहे.
धर, धर, धर.
ठेवा तांदूळ. तिथं ते ह्याच्यावर टाक, ते कुलदेवते त्याच्यावर हळद कुंकू, हा हा, फुल ठेव. हा. इथं घातला त्या व्हिडिओवर टाका.
तर आता वहिनी विड्यांची आरती करतायत.
फळ ठेवू आंब्याचं.
हा, दोन ना? काय?
इथे दोन दोन आणा, नंतर जे थोडे दोन दोन लावा, बरोबर ना?
फक्त व्हिडिओवर हा, बस.
त्या ह्याच्यावर लावा.
पुसून दे. मांडणी कशी व्यवस्थित भक्कम दिसली पाहिजे.
तर आता पूर्णपणे मांडणी झालेली आहे. हे बघा, अशा प्रकारे आता पूर्ण मांडणी झालेली आहे, केलेली आहे सर्व आमच्या ग्रामस्थ मंडळांनी.
दे इकडे ती फुलं दे, लावतो फुलं. तू पण लाव चांगली मांडायला.
ह्याला मी टिकलं लावलं.
पैसे वाढतात ना.
धूपम दर्शनम समर्पण, धूपम दर्शनम कुलदेवता.
झालं तुमचं?
महादेव.
लाईक करून ते बेल बेल काय दाबायला.
म्हणजे ते नोटिफिकेशन आणि मुलगा आणि सून दोघांनाही इथे बसवली पाहिजे, दाखवली पाहिजे ना.
आहे की सालाबाद प्रमाणे
थांब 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 थांब.
इथे सोमवार मंगळवार धरला जातो, तर त्या पद्धतीने हा चालू सोमवार म्हणजे एक हा काढलेला आहे, म्हणजे चौक भरलेला आहे आणि लग्नी सोमवाराचा एक चौक भरला आहे. असे दोन चौक लग्नी सोमवाराचे भरले आहेत. हा लग्नाचा एक जोडा आहे, त्या जोड्याचं लग्न झालेलं आहे, लग्नाचा एक सोमवार झालेला आहे. तर सोमवार आणि मंगळवार मग असे दोन उपवास, 2 दिवस उपवास करी म्हणजे येतात. एकंदरीत पाठीमागं जर आपण इकडे बघितलं की हे ग्रामस्थ सगळे 5 जण उपवास करी चालू समोराचे आहेत, इकडे 5 जण उपवास करी साधारणपणे लग्नाच्या समोराचे आहेत. अशा पद्धतीने हा कुळस्वामीचा मानाचा हा विडा भरलेला आहे,
चौकाचा
चौकाचा विडा सुरू होत आहे. आई सालबाय सोमया आराधनाथ रेवळनाथ महालक्ष्मी भैरी सणाला आई माझा चालीचा सोमवार आणि लग्नाचा सोमवार हा दोन्ही चौक एकत्र भरलेले आहेत. काही चुका झाल्या असतील क्षमा करून सुखशांती द्या.
लेकरा बाळांसहित असं बोलायचं ना.
गणपत म्हण
नाही, तो नाही म्हणत.
म्हणा नो गणपत.
चला, तसं. थांब, थांब, एक एक आणि एवढी काही घाई नाही.
वा बाजूला.
एक एक देवाला एकदम.
चला या, याने नावं घेऊया, बाजूला ठेवा.
हा, आता नाव नाव नाव.
तर आता मंडळी चौक वगैरे भरून झालेला आहे सर्व व्यवस्थित. तर अशा प्रकारे आमच्याकडे पद्धत असते सोमवार भरण्याची.
तिथे आता नवीन आहे.
नाही.
तर आमच्या लग्नाचा सोमवार होता दादाने वहिनीचा. तर आता आमची सर्व उपासकरी मंडळी पाया पडतायत सर्वजण आता.
सोमवार आहे म्हणजे ती पण चलाक बघा किती आहेत, 5 वर्षाच्या पोराला साईडला ठेवले. हा? त्यांना वाटलं 5 मेलाच आमचं लग्न झालंय.
हा, मी पहिला घेतो नाव.
हा.
तर आता आमचा प्रफुल्ल नाव घेतोय, लवकर घे.
ए तुम्ही ना
ऐका, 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 ऐका. सोमवारच्या उपासाला उपासकरी नेमले 12.
अरे 11 बोल.
हा? 11.
तुझा यमक जुळतोय काय पुढं?
हा.
हा. 11.
सोमवाराच्या उपासाला उपासकरी ठेवले 12. स्वातीचं नाव घेतो, मला आता जेवाय वाडा.
तर लय इथं वहिनी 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 तुम्ही वहिनी नाही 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 तुम्ही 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 तुम्ही
म्हणजे पाहिलेली.
नाव घे, नाव घे.
म्हणजे तिला म्हटलं दोघा मिळून तुम्ही नाव घेतलं की काय?
नाव घ्या, नाव घ्या.
हे 11 म्हणजे कसं 12 म्हणजे
पायातली जोडवी पतीची खून. प्रफुलरावांचं नाव घेते, मोडकल काशीनाथ मोडकलांची सून.
वा वा वा.
साधच घेतला मी.
तर चांगल्या प्रकारे दोघांनी नाव घेतले आहेत, खूप मस्त.
मी कसा घेतला?
तिकडून ए सगळ्यांनी पूजा करा ताई, घरातल्या कुटुंबाने सर्व.
आणि म्हातारे म्हाताऱ्याने कधी घ्यायची?
म्हातारा काय आता?
हा?
आम्ही घेऊन दमला.
ओ बाबा तुम्ही घ्या. ओ बाबा तुम्ही पण घ्या लोकांनी.
हो, सर्व बघतील युट्यूबला.
नाव घ्या. चांगले यार, लक्षात.
मला सांगा तुम्ही घेता लगेच.
आपल्याला काय नाही ना आपण.
आयना किल्लीचा वरला नाव.
हा, तुमच्या जुन्या पद्धतीने घ्या.
नाही, नाही, किती लाखो करोड.
हो, नाव घ्या लवकर, नाव पटकन.
खूप पद्धत चांगली आहे.
हो, सांगा एकदा तर.
हो ताई, नाही नाही नाही, घ्या, बरं वाटतं जरा माहिती आहे.
नाही, मलाच नाही.
तर मंडळी अशा प्रकारे आता चौक वगैरे भरून झालेला आहे, सर्व पूजा वगैरे व्यवस्थित झालेली आहे.
तो सांगेल.
तर आता मी वाट बघतोय जेवणाची. तर मी पण उपवास करी आहे, तर पहिल्यांदाच मी पण उपवास करी बनलोय.
जावं, मी जाईन तिकडे गुलाबी यावा.
ऐकलं ना?
नाही, आपण ह्याच्यामध्ये घेतो देवाधिकार.
नाही, प्रशांतनी घेतला पाहिजे हा?
शंकराने.
मी घेतला. माझा झाला.
जेवायला वरती
ओ थांबा, अण्णा, नाव घे. नाही, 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 इथे.
कसं आहे आता लगेच तुझी तडबडी आहे.
कोणी यावा? कोणी यावा?
काय कुठे न्यायचंय?
बस खाली ये, पाणी पाणी.
या सगळ्या नमस्कार कर.
दोघांनी म्हणजे आधी त्याला नाही, आधी त्याने दोघांनी.
या दोघांनी एक
मग अगोदर त्या तो बाहेर पडला. आधी गुरुवांच्या पाय पडला. अरे ते गुरु तिकडे आहेत.
मामा.
सगळ्यांचे आमच्या पण.
सगळ्यांच्या.
बाबू इकडे झालं. काका काकी, अरे हो.
पुढे या.
टोपी. मामांच्या पडेल.
भुवन.
आज मी
तिकडं बाहेर बघ, बाहेर.
पाय ना, पाय नका.
त्याला अवकाश आहे, तू आधी लगेच दुसरा नारळ फोडून दे.
तर इकडे आता आमची सर्व उपासकरी मंडळी बसलेली आहेत, तर आता वाट बघतायत जेवणाची. तर डायरेक्ट भेटायला आम्हाला जेवण होता उद्या, हा जेवण झाल्यावरती.
ही वाटी तिथे ती वाटी बाहेर काढ. आणि त्याचे तुकडे करून तिकडे पानावर दिला पाहिजे.
कारण काय हा देवाला
इकडे आमचे भाऊ बसलेत. तर मंडळी अशा प्रकारे असते आमच्या गावी पद्धत लग्नाच्या सोमवाराची. तर मी कधी उपवास करी झालो नाही, तर आज मी आहे उपवास करी. तर आम्ही आता वाट बघतोय जेवणाची. तर डायरेक्ट उद्या पण जेवणार आहोत आम्ही. तर आता सर्व पद्धत झालेली आहे. इकडे आमची सर्व आता मंडळी बसलेली आहेत उपवासकरी.
पूर्वीची लोक आता काय आहे मानायला लागतो ना आम्हाला.
आता त्याच्या तोंडातून शब्द
हे उचल.
असं जर दोन हातात पकड.
ही आरतीचं ताट घे.
माझ्या तोंडाशी दाखवायचा आणि देवाच्या पुढे नेऊन ठेवायचा.
ए धुवानी हे कापर आहे.
परत
तर इकडे बघा आमच्या पोदरामध्ये आंबे आणलेले आहेत. हे बघा आम्हाला खाण्यासाठी.
हे धुवा आणि कापा.
अरे
चढवा डोक्यावर. दोन बोजे, दोन बोजे.
पकड, उचल. हा.
इथं आहे मीटर मिनिट आहे काय?
आता बाई कपडा घ्या.
तर इकडे बघा आता आमची वहिनी आता इकडे आंबे कापतायत. तर आता सुरू आहे जेवणाची तयारी. उपवास करूया ना. तर इकडे बघा वडे आहेत, म्हणजे पोळ्या चालतात इकडे महिला आमच्या. तर हे सर्व जेवण आहे उपवासकरी मंडळींना.
तिकडे गेली.
तर इकडे आहेत आंबे. तर आज आम्हाला आंबे खाय भेटणार आहेत खूप दिवसांनी.
ए बेबी का हाक मारते? मारते, आवाज देतो तिला.
तर लग्नाचा सोमवार झालेला आहे.
मी करता काय करायचं?
हे आता काय माहितीये, इथे पाणी टाका जरासं आणि ह्या कणा मोडा, डायरेक्ट मोडू नका.
पाणी टाकायचं.
पाणी टाका.
इकडे तर सर्व आमची मंडळी बसलेली आहेत उपासकरी. आता सर्वजण वाट बघतायत जेवणाची.
टोपात जेवणाची.
तर आता मंडळी आता जेवणाची सुरुवात झालेली आहे वाढायची. तर इकडे बघा आता पानं वाढले आहेत केलीची. तर आता इकडे आता जेवणाची सुरुवात चालू आहे.
पोरं येतील कोण?
येऊ द्या, येऊ द्या, मग वाटीवर लावू सगळी.
तर पत्रावल्यांपेक्षा केलीच्या पानावरती जेवणाची मजा खूप वेगळी भारी असते. हे बघा, तर आज जेवण बघा, शेंगा आहेत, शेंगा, डाल, भाजी आहे. आणि इकडे बघा पिशवीमध्ये पापड आहेत तळलेले मस्त. इकडे भात आहे आणि अजून वडे येत आहेत आपल्या पाठीमागे आणि आंबे पण सुद्धा आहेत. ही कसली भाजी? फणसाची.
हो, फणस फणस.
ही फणसाची भाजी आहे. तर आज खूप मजा येणार आहे जेवायला उपासकरी मंडळींना.
काकी मोठी
तर मंडळी बघा उपासकरी मंडळींना काय काय जेवायला आहे. भात आहे इकडे, इकडे आहे भाजी फणसाची, इकडे शेंगा आहेत आणि इकडे आहे भोपळ्याची भाजी, आणि इथे आहे मिरच्या, इकडे आहे मुगाची भाजी आहे, इकडे वडे आहेत आणि इकडे आपले स्पेशल आंबा आहे आणि डाल आहे उडदाची आणि बावची आहेत आणि आपले पापड. झालं झालं. तर आज खरोखरच खूप मजा येणार जेवायला. तर आता वाढताय जेवण सर्व. तर आता आमची ताई जेवण वाढते.
ए बोलू त्यांना बसायला सांगू आहे. उपवास करा ना.
पाडून झाले आतमध्ये.
तर इकडे आता सर्व जेवण वाढून झालेलं आहे.
तर भात नाही वाढलेला इकडे.
हे बघा. तर खूप काही असं आहे जेवायला आज उपासकरी मंडळींना. हे बघा केळीच्या पानावरती जेवणाची मजाच खूप भारी असते.
तर महिलांनी खूप आज मेहनत घेतलेली आहे जेवण बनवण्यासाठी. तर इकडे बाहेर सुद्धा आता पत्रावल्या वाढतायत, तयारी सुरू आहे जेवणाची. तर बाकीची मंडळी असतात त्यांना जेवायला वाढलं आहेत. तर आता आमचे सर्व आता उपवासकरी मंडळी आता येत आहे जेवायला.
इथं कोण येतोय? जरा मागे सर.
मी देतो भाऊंच्या जोडीला, तुमच्या जोडीला भाऊ. हो भाऊ, मी आलो तुमच्या जोडीला. तर मंडळी हे बघा काय काय जेवायला आहे आम्हाला आज. पापड, वडे, भोपळ्याची भाजी, मुगाची भाजी, आंबा, मिरची, लोणचा, फणसाची भाजी आणि शेंगा आहेत आणि डालणी भात.
तो कोपऱ्यात जाऊ दे आतमध्ये. अरे तो ताट जाऊ दे आतमध्ये.
तर आता आम्ही सर्व उपवासकरी मंडळी बसलो जेवायला. तर रात्री आम्हाला काय जेवायला भेटणार नाही परत, तर डायरेक्ट उद्या सकाळी म्हणजे दुपारी जेवायला भेटणार आम्हाला.
जीवन करे यज्ञ तो नव्हे ब्रह्म. जय जय जय
उदरभरणा होय जाणवी कर्म जय जय.
जय जय रघुवीर समर्थ.
डाळ डाळ.
मंडळी आता आम्ही बसतोय सर्व उपवासकरी मंडळी जेवायला, तर तुम्ही पण या.
जय.
हे बघा आमचे सर्व मंडळी बसलेत.
नमस्कार. त्या टोपातच टाक, बघ किती टाकते.
ए मला वाढ रे.
तर आता आम्ही सर्व उपवासकरी मंडळी जेवण झालेलो आहोत. तर जेवण खूप भारी होतं, एकदम मस्त. तर भारी वाटलं जेवण वगैरे सर्व. तर आता आम्ही जेवणार, रात्री जेवणार नाही, तर आता जेवणार डायरेक्ट उद्या दुपारी याच टाईमला. तर अशा प्रकारे आमच्याकडे लग्नाचा सोमवार घातला जातो.
फ्रूट आणताय ना?
तर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की मंडळी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
फ्रूट आहेत ना आता?
तर लवकरच भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.
खांब खांब.
भाऊ बाय बाय करा,
बाय बाय.
चॅनलला सबस्क्राईब करायला हां.
विसरू नका.